हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
आमचे बंधुतुल्य मित्र, दोस्तीच्या दुनियेतील कणखर मनाचा राजा माणूस माननीय कृष्णात अण्णा गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुरेश काका पाटील, माजी अध्यक्ष, विटा शहर काँग्रेस. माननीय श्री शिवाजी तात्या हरगुडे, माजी नगरसेवक.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी.
आमचे मार्गदर्शक, संस्थापक, बालाजी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, माननीय कृष्णात अण्णा गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रक्षक ग्रुप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय विशाल दादा पवार, युवा नेते माननीय राहुल दादा शितोळे, उद्योजक माननीय आनंदराव माळी, तीर्था कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन माननीय विशाल भैया होनराव. खानापूर तालुक्यात भाजप करणार मोठा कार्यक्रम. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत होणार कार्यक्रम. येत्या मंगळवारी 22 जुलै रोजी खानापूर तालुका भाजपच्या वतीने आळसंद येथे भाळवणी जिल्हा परिषद गटातील पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी ब्रह्मानंद पडळकर यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी वैभव पाटील यांना आमंत्रण दिले नसल्याबाबत विचारले असता त्यांचा विषय वरिष्ठ पातळीवर असल्याने वरिष्ठ पातळीवरील नेतेच उत्तर देतील, असे ब्रह्मानंद पडळकर यांनी सांगितले. पहा.
दिनांक 22/7/2005 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आसर येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार जयाभाऊ गोरे आहेत, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सम्राट बाबा माडे, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व भानवडी गटातील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे. आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेले आहेत.
पहिल्यांदा मागच्या 15 दिवसापूर्वी आमचा विटा शहरामध्ये मेळावा झाला, संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावा आमचा भाळवणी गटातून सुरुवात होतोय. चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे. आता पहिला भाळवणी गट झाला की पुन्हा नागेवाडी आहे गट आहे, पुन्हा करंजी आहे, पुन्हा लेंगरे आहे. या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता आमचं काम चाललेलं आहे. आता त्यावेळेस मंत्री महोदयांच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांचे आता तिथं प्रवेश आहेत. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं भारतीय जनता पार्टीला फार मरगळ होती, पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत. आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल याच्या माध्यमातून ही आता तयारी चाललेली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संग्रामभाऊ नाना, माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील तिथं मयूर गुळवणे आणि महादेव आहेत, तिथं बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते साळशिंगीचे सरपंच इथं आमचे आहेत. साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा आपल्याला पार पाडण्यासाठी मी इथं आवाहन करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीनं पार पाडायचा आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला खानापुरामध्ये दाखवायची आहे. यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला ताकदीने यावं. आणि भाजपमध्ये काम करायचं साऱ्यांनी यायचं आहे का, त्याला निमंत्रण करायचं काय आवश्यकता मला वाटत नाही. आणि तर मंत्री महोदय येणार म्हटलं साऱ्यांना आलंच पाहिजे ना. आम्ही पण भेटू, आम्ही सांगू त्यांना या म्हणून, असं काय नाही. भारतीय जनता पार्टी वाढत असली तर आम्हाला त्याचा आनंद आहे ना. आम्हाला जुनं नवं म्हणायचं काही काम आहे काय नाही. आमच्या पक्षाची ताकद वाढली तर त्याला काय अडचण नाही.
आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामेळावा आणि नवीन जे लोक प्रचार आमच्या प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद अंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ, सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सांगली जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी तमाम तालुक्यातील लोकांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतो. सदर मेळाव्यात आम्ही नवीन कार्यकर्ते जे कार्यकारिणी त्या दिवशी वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारिणी जाहीर करणार आहे. हा एक कार्यक्रम आम्ही त्यात घेणार आहे आणि ह्याच्यासाठी सर्वांनी ताकदीनं प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो.